चल ना तुला न्यायला आलोय तुम्ही हा मला नाहीच का कशामुळे नाही यायच तसच की दोन चार दिवस राहिले लय झाली झाली सुट्टी चल ना तिकडे घरी मला नाही कर मग तिकड सगळं मग नेमकं प्रॉब्लेम काय तुझा किती एकट्या एकट घरी मला नाही कर मग तिथं आणि मी कधी राहिले पण नाही असं एकट्या एकट्या प्रश्नच नाही दुसरा काहीतरी विषय सांग मला काय करमत नाही हळूहळू लागेल लोक नवीन लगेच असतं का महिन्यातून महिन्यात लागेल सवय तसं पण मला लग्नच नव्हतं करायचं मला शिकायचं होतं पण माझ्या घरच्यांनी किती फोर्स केला लग्नासाठी मला बळजबरी लग्न करावं लागलं मला एकट्याला फोन फिन करून तरी सांगायचं ना मी पण असं लागणार तयार झालो <tellan> आता झालेलं लग्न आता नाही म्हणायचं नाही पण आता नाही यायचं मला आता असं कस तुला लग्न करायचं मग माझ्या जीवनाच वाटोळ करते काय मी जेवणाचं वाटोळ करत सांगायचं ना लग्नाच्या सांगितलं माझं माझ्या दुसरीकडे लग्न गेलं असतं विचारलं का मला कोणी आता माझं का दुसरीकडे लग्न विचार करते का तू ते मला नका सांगू तुमचं काही तुम्ही असं फोर्स टाकू टाकून मला डिप्रेशन मध्ये जायची वेळ आली तू काम कर करून सांग मला नाही यायचं हो सचिन भाऊ या इकडे बाहेर या काय दाजी कधी आले <laughs> आज चाल आता आत काय का आता हिला कावा लावायचं तुम्हाला एक थांबली होती थोडे दिवस असं आता मी तिकडे बोललो तिला ती म्हणते मला नाही यायचं मला नाही करमत तिकडे असं असतो बोतावा हो नवीन लग्न झालंय नसन करमत तिला तिकडे म्हणून म्हणले असं नवीन लग्न झाले नवीन लग्न झालं असलं महिना दोन महिना सवय लागत असते लगीच लगेच कुठं एकदा दाल नाही कि मारलं लगे परत या नाही तिकडे दिन काय म्हणतात अगं काय झालंय माहितीये का <laughs> दाजे आल तर तिला न्यायला आणि हे म्हणते मला नाही जायचं तिकडे म्हणलं आता बारीक आहे शेवटी ती काय ह्यांची करमत नाही म्हणून म्हणलं असं आपलंच नसतं कर्मत पण सवय लावून घ्या मला जायचं दादा तसं पण करमत नाही मला तिकडं कर्माचं कुठं कारण असतं का मला सांगा बरं सगळ्या नवीन नवीन माणसं तिथं मला कस काय करमन अगं तसं नसतं तुझी भाऊ जही येईन तुला जोडीदार दोन चार दोन दिवस संग करमन घ्यावं लागल नवीन नवीन जागे होत नाहीच करमत पण जावं आणि लग्न झाले असं बोलून नाही जमत आता तेच तुझं घरी पण मी आधीच बोलले होते मला लग्नच नाही करायचं मला अजून दोन वर्ष शिकायचं होत ती कुठं नाही आहे तुला शिकवायला हे बघ झालं गेलं सोडून द्यायचं असतं आता ह्या गोष्टी लांबून जमत नाही याड्यानी करू नको तू आम्ही ह्याच्यासाठी तुझं लग्न लावून दिलं का ताटात एवढा खर्च केला एवढ्या अपेक्षा ठेवल्यात आम्ही काय करायचं आता पण एवढं करून काय फायदा माझी इच्छाच नव्हती लग्न करायची हो ती परत परत नको घेऊ तू जा आता पाहुणा आलाय तर तुला म्हणते ना तुझी भाऊ जाईन तुला चार दोन दिवस ती येईन तुझ्या संघ पण जा उरकून तसं ना करू हे बघा सचिन भाऊ लग्न झालं चार दिवस झालं नाही तुम्ही चार दिवसात मला सगळ्यांना नाराज केलं या हे बघा असं तू त्यांना चिडायला नको लवकर का इच्छा नाही म्हणजे झालंय काय नेमकं तुला का नाही आणायचं सांगतो रे आम्हाला तुम्हाला माहिती मला हे आवडत नव्हते तरी पण तुम्ही माझं बळजबरी लग्न लावून दिले यांच्यासोबत तुला अक्कल आहे का थोडीफार लग्नाच्या सांगायचं तुम्ही मला हे बघा तिला काय बोलते तुला थोडीफार अक्कल लाज बीज माणसाचं आमचं इज्जत जायचं काम केलंय बर काय माणसं म्हणते ना माहिती इज्जत तुमची ना इज्जत आमची जाणार आहे तुमच्या पेक्षा जास्त आमची जाणार आहे चार दिवस सुद्धा नाही लग्नाला काय एवढं काय कुठं हे म्हणायचं येईन घेऊन जा मग काय मग काय पाहून सारा खायला का चार दोन दिवस राहते आमच्याकडे मागच्या दिवस दिवस चौथा आम्हाला नाही म्हणून मी आलो या हे बघायचं काहीतरी कारण ना मी काय म्हणतोय हे सगळं तुमची चर्चा बंद करा आणि हे बघ तुला मी बाबा एकदाच हात जोडून सांगतोय लग्न आधी काय असं झालं गेलं सोडून दे आता लग्न झालंय तुझं त्याच्या आयुष्याचं वाटव करशील आणि तुझ्या बी आयुष्याचं काय हो कल्ल्या नाही होणार हे बघा पाहुन तुम्ही आजच्या दिवस सरळ मुक्कामी थांबा हिचं काय नाही हिला गडीचा राग असतो विसरून जाईन सगळं येणार असले तर मी थांबतो नाही हे तिला सांगा मला काय जाणार आहे का नाही तू ते एकदा सांग आणि स्पष्ट सांग जाणार आहे नाही होते चला मग थांबतो मी जा आतमध्ये जाऊ तिला सांगा जरा समजून नीट आठवते हो बसा बसा काय हे बघा दाजी चुका प्रत्येकाकडनं होत असते जे झाले गेले ना लग्न झालं विसरून जायचं सगळं लग्नाच्या आधीच कुणी बघितलंय